राज्य सरकारकडून मराठा समाजाची होणारी फसवणूक थांबविण्यासाठी आता सकल मराठा समाजाच्या वतीनं चौदा फेब्रुवारी रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण तसेच बोंबाबोंब निषेध आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या शिवतीर्थावर यावेळी सकल मराठा समाजाच्या बांधवांनी एकत्रित येत सरकारचा निषेध केलाय. यावेळी शालकरी विद्यार्थ्यांनीही या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन मनोज जरांगे पाटील यांना भावनिक साथ घालत मुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय. नाशिकच्या शिवतीर्थावर सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा निषेध व्यक्त करत बोंबाबोंब करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती संघटनेचे करण गायकर यांनी तीव्र शब्दात सरकारचा निषेध व्यक्त करत खडे बोल सुनावले. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती आता पाचव्या दिवशी संपूर्णपणे खालावलेली आहे. सरकारने मात्र पूर्ण दुर्लक्ष केले मराठा आरक्षणाकडे. यावर आता मराठा समाजाची नेमकी दिशा काय असणार आहे?
पंधरा तारखेला अधिवेशन घेऊन जो मराठा योद्धा जरांगे पाटलांना आरक्षणाच्या बाबत मसुदा दिला होता, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वाशीच्या स्टेजवर पुन्हा एकदा छत्रपतींना स्मरून सांगितलं होतं, मी मराठा समाजाला फसवणार नाही. पंधरा तारखेच्या अधिवेशनात हा मसुदा कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाचा ऐतिहासिक जो लढा आहे त्याला विजयी रूपात रूपांतर करू असं आश्वासन दिल्यानंतर त्यांच्यावर गुलाल उधळला, त्यांना पेढे भरवले, छत्रपतींची तलवार दिली. त्याच मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाचा घात केला. गेल्या चार दिवसापासून आज पाचवा दिवस आहे, मराठा योद्धा जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करताय. आज त्यांच्या नाकातून रक्त येतंय तरी राज्यकर्त्यांना जाग येत नाही. याचा अर्थ यांनी मराठा समाजाला गृहीत धरलेला आहे. आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयामध्ये बैठक होती. त्या बैठकीमध्ये तात्काळ निर्णय राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात यावा, जो मसुदा दिला आहे त्याचं कायद्यात रूपांतर करून जरांगे पाटलांना आंतरवलीत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो दिला पाहिजे. जर जरांगे पाटलांना थोडंही काही झालं तर या राज्यकर्त्यांना या महाराष्ट्रात फिरणं सुद्धा मुश्किल होईल. आमदार खासदार जे झोपी गेलेले आहेत त्यांना आमची मराठा आरक्षणाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं इशारा आहे. तुम्हाला वाटत असेल की मराठे शांत आहेत, जर जरांगे पाटलांनी केलेल्या मागणीला सरकारने सोडवलं नाही, जरांगे पाटलांना थोडे काही झालं तर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होईल. आणि मग भुजबळ सारख्या जातीय रंग देणाऱ्या किड्याने वळवळू नये की मराठे दादागिरी करतात, मराठे हुकुमशाही करतात. अरे हा राज्यच मराठ्यांचं आहे, लक्षात घ्या. त्या भुजबळांना सुद्धा आमचं सांगणं, आता तुझी दातखीळ बसली का त्या ठिकाणी? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने केलं, जरा बोल ना आमच्या बाजूनी. का प्रत्येक वेळी आम्ही तुझ्यावर बोलल्यावर तुला वाटतं आम्ही जातीवाद करतो, जातीय रंग देतो? तू किती जातीयवादी आहे? तू त्या ठिकाणी तारखा नो तारखा मागतोय. एखाद्या माणसाचा जीव घेऊन छगन भुजबळ तुम्हाला जर फार आनंद, आसुरी आनंद होत असेल तर तो तुम्हाला मिळणार नाही. या राज्याचे करता करविता मराठे आहेत.
आणि या महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा मराठ्यांनी सुधरवलेली आहे. मार छत्रपती शिवरायांच्या विचारावर मराठे कायम आपलं नेतृत्व करत आलेले आहे. त्यामुळं राज्यकर्त्यांनी जर हा प्रश्न सोडवला नाही तर निश्चितपणे येणाऱ्या काळात मराठे या महाराष्ट्राची दिशा बदलल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेब तुम्ही आणि अजितदादानं सत्ता स्थापन केलेली आहे ती सत्ता उखडून टाकण्याचं सामर्थ्य मराठा समाजात आहे हे आपण विसरू नका. ज्या पद्धतीनं तुम्हाला खुर्ची दिली तो काय ताम्रपाट नाही आहे. तुम्ही काय ताम्रपाट घालून जन्माला नाही आले की आयुष्यभर त्या सत्तेच्या खुर्चीत राहाल. मराठा समाजात जन्माला आले त्या भुजबळांचा थोडासा आदर्श घ्या आणि मराठा योद्धा जरांगे पाटलांची मागणी तात्काळ पूर्ण करून उपोषण सोडवण्यासाठी आजच्या मीटिंगमध्ये प्रयत्न करा. वायफळ प्रश्न घेऊन समाजाला दिशाभूल करू नका. रोज तुमच्या आम्ही जाहिराती टीव्हीला पाहतोय, सगळ्या चॅनलला पाच मिनिटं झाली की तुमची जाहिरात येते, मराठा समाजासाठी हे केलं, मराठा समाजासाठी ते केलं, काय दिवे लावले तुम्ही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या जाहिराती सुद्धा तात्काळ बंद करा. जर तुम्हाला समाजाला न्याय देता येत नसेल तुम्हाला ती जाहिरात चालवण्याचा सुद्धा अधिकार नाही. ज्या दिवशी तुम्ही मराठा योद्धा जरांगे पाटलांचा मागणीचा विचार करून तुम्ही वीस तारखेला का सांगितलं, तुम्ही नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं होतं की पंधरा तारखेला आम्ही अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलू, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडू. आज तुम्ही काय म्हटले, वीस तारखेला करू. या सगळ्या गोष्टी तुमच्या फालतू आहे. तुम्ही तात्काळ मराठा योद्धा जरांगे पाटलांची मागणी मान्य करून हा विषय संपवा, एवढीच तुम्हाला आमची विनंती. अन्यथा होणाऱ्या परिणामास तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
त्याचबरोबर सकल मराठा बांधवांनीही यावेळी सरकारला मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर मराठा समाज शांत बसणार नाही असा इशारा दिलाय. मराठ्यांकडून गेल्या सहा महिन्यापासून सरकारला वेळ दिला जातोय, मात्र सरकार वेळकाढूपणा करतंय का?
मराठा समाजाला पहिल्या दिवसापासून आता सहा महिने ह्या आंदोलनाला झालेले आहे. आपण पाहिलं सुरुवातीपासून सतरा दिवसाचं आमरण पाटलांनी केलं, त्याच्यानंतर काही आश्वासनं देऊन सोडवलं, परत नऊ दिवसाचा उपोषण केलं पाटलांनी, तेव्हाही खोटे आश्वासनं देऊन चाळीस दिवस पूर्ण वाया घालवले. अशा पद्धतीचे जे प्रत्येक म्हणजे सहा महिन्यातले तीन चार महिने सा सरकारने वेळकाढूपणात घालवलेले आहे. आणि आता खऱ्या अर्थाने करोडो समाज ज्या वेळेला वाशीत दाखल झाला त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेऊन आणि व्यासपीठावर येऊन लोकांना सांगितलं का मी तुम्हाला दहा तारखेच्या नंतर तातडीने अधिवेशन घेऊन हा कायदा करतो सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात, आणि ते आश्वासन पाळण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने ह्या सरकारची होती. परंतु सातत्याने जे त्यांनी वेळ काढूपणाचं जे धोरण धोरण अवलंबलेलं आहे तेच आता ह्या वेळेला सुद्धा दिसतंय. आणि ते वीस तारखेला त्यांनी अधिवेशनाची तारीख जाहीर करून एका अर्थाने पाटलांनी दहा तारखेपासून आमरण उपोषण उपोषणाचा निर्णय घेतलेला असताना सरकार वीस तारीख जेव्हा आंदो याची काय म्हणतो अधिवेशनाची जाहीर करतं. याचा अर्थ यांच्या पोटामध्ये पाप आहे, यांच्या मनामध्ये कपट आहे. हे पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय आणि ज्या पद्धतीने जरांगे पाटलांची तब्येत ढासळतीये, आता समाजाचा संयम संपत चाललेला आहे. सरकारने निश्चित या गोष्टीचा आज कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा. अगोदर तर आमच्या सेनापतीचा जीव वाचला पाहिजे, त्याला आमची प्राथमिकता असेल. हे आम्ही याला काय म्हणतो आपण,
गट नाही जिंकला तरी चालेल, सेनापती जिंकवाय.
आम्हाला आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय तर आता थांबणारच नाही, तो तो मुद्दाच नाही. परंतु आमचा जो सेनापती आहे जरांगे पाटील, आमच्या सेनापतीच्या केसाला जरी धक्का लागला, थोडं जरी तब्येतीला काही कमी जास्त झालं तर इथून पुढची मराठा समाजाची संपत असलेला संयम आणि त्याचे होणारे परिणाम या सगळ्या गोष्टीला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहील. कारण मराठे आता मला वाटत नाही शांत राहतील. मराठा ज्या दिवशी रस्त्यावर येईल पूर्ण ताकदीने, त्यावेळेला त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.
मनोज जरांगे पाटील यांनी प्रकृती खालावलेली असतानाही सरकारला इशारा दिलाय की महाराष्ट्राची श्रीलंका करू नका, याचा अर्थ काय नेमका?
आपण बघितलं असेल, जरांगे पाटलांची तब्येत अतिशय खालवली आहे आणि जरांगे पाटलांनी आपला प्रामाणिकपणा समाजाच्या समोर प्रामाणिकपणा आपला सिद्ध केलेला आहे. आता सरकारनेच दिलेला शब्द आहे, वाशीच्या ज्या मराठा मोर्चा जो मुंबईच्या दिशेनं करोडोच्या संख्येने निघाला होता त्या माध्यमामध्ये सरकारनेच आपल्याला अध्यादेश किंवा त्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये जो कायदा आहे त्या कायद्याला म्हणजे कायद्याला हे करण्यासाठी कायद्यासाठी तरतूद किंवा कायद्याची त्याला तरतूद भरभक्कम करण्याच्यासाठी सरकारने जो शब्द दिला होता तो शब्द सरकारने आता लवकरात लवकर पाळायचा आहे. पंधरा तारखेचा आपल्याला शब्द दिला तो पाळायचा आहे. पाटलांची तब्येत खालवत आहे. जर पाटलांना कुठलाही दगाफटका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार जो महाराष्ट्रामध्ये उद्रेक होणार आहे मराठा समाजाचा, पाटलांना कुठंही काहीही थोडा सुद्धा दगाफटका झाला तर महाराष्ट्रभर जो उद्रेक होईल याला सर्वस्वी फक्त आणि फक्त महाराष्ट्र सरकार जबाबदार राहील. मराठी आता शांततेमध्ये आहेतच, पण मराठी कायमच शांत राहतील असा सरकारचा जो समज झालेला आहे तो समज सरकारने आपल्या डोक्यातून काढून टाकण्याची अत्यंत गरज आहे आणि लवकरात लवकर मराठ्यांना न्याय देऊन पाटलांचं उपोषण लवकरात लवकर थांबवावं ही समाजाच्या वतीनं सरकारला या ठिकाणी इशारा आहे. रामकृष्ण हरी.
लाक्षणिक उपोषणावेळी उपस्थित असलेल्या महिला भगिनींनीही सरकारला खणखणीत इशारा देऊन मनोज जरांगे पाटील यांना आपल्या तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
मराठा मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांची जी फसवणूक केली आहे ती फसवणूक त्यांनी थांबवायची आहे, नाहीतर महिला ह्या रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील.
आता सध्या सकल मराठा समाजाकडून जे जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसले आहेत, त्यांची प्रकृती खूपच खालावली आहे. आम्हा आम्ही त्यांच्याकडे बघतो तर आमचे डोळे पाणावले जात आहेत, आम्हाला रडू येत आहे की सरकार एवढा अंत पाहू नये, सरकारने लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा एवढी आमची सर्व महिला भगिनींची इच्छा आहे. जर न्याय मिळाला नाही आमच्या मराठा समाजाला तर मी तर म्हणेल अख्खा महाराष्ट्र पेटून निघेल, एवढं मी सरकारला विनंती करते.
आदरणीय आमचे जरांगे दादा पाटील तसंच आमचे नानासाहेब कर्ण झाले, आमचे बनकर साहेब झाले, यांनी तीव्र पाच सहा महिन्यापासून आम्ही तीव्र आंदोलन केलेले आहे. तसंच आमच्या रोहिणीताई असो, त्यांनी म्हणजे तहान भूक पाहून त्यांनी ज्या काही गोष्टी प्रयत्न केले, परंतु ह्या सरकार झोपलेलं आहे, याला कुठेतरी जाग आणण्यासाठी आपण निश्चितच आम्ही महिला जरांगे दादांच्या पाठीशी आहे. आणि जरांगे दादांना एवढंच आमचे मै हे विनंती आहे महिलांतर्फे की तुम्ही पाणी घ्या आणि उपोषण सोडा. यांच्यासोबत आपण अशा पद्धतीने लढू, उपाशी राहून तुम्ही आमचा गड आला पण सिंह गेला असं नको व्हायला, त्याच्यामुळे आमचे तीव्र निषेध आहे.
थोडा रागीट बोला पण.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. आंतरवालीमध्ये महिला भगिनी त्यांना पाणी घेण्यासाठी विनंती करतायत, तसंच सरकारलाही विनंती करताय की आमच्या सेनापतीला वाचवा. यावर नाशिकमधून तुमच्या काय प्रतिक्रिया?
माझी सुरुवातीला एकच प्रतिक्रिया आहे, सरकारने जे मराठा समाजाची थट्टा करायचं काम चालवलं आहे ते त्यांनी बंद करावं. अंत बघू नये मराठा समाजाचा आणि पुरेपूर साथ द्यावी. जो अध्यादेश काढला आहे त्याचा कायद्यात रूपांतर करून त्वरित त्याचा न्याय द्यावा आणि सगळ्या भगिनी मनोज दादा जरांगे यांच्या पाठीशी उभ्या आहे. सगळ्यांची हीच विनवणी आहे, दादांनी पाणी घ्यावं आणि दादांनी सगळ्या महिलांचा जो हाक आहे त्या हाकेला त्यांनी साथ द्यावी आणि सरकारने याबद्दल ठोस निर्णय लवकरात लवकर घ्यावा.
जरांगे काका लढताय मुख्यमंत्री तुम्ही लवकर निर्णय घ्या. जरांगे काका आमची लढाई लढताय मुख्यमंत्री तुम्ही लवकरच निर्णय घ्या.
भविष्य जरांगे काका आहे, तुम्ही त्यांची काळजी घ्या. जरांगे काका, तुमची तब्येत आता आम्हाला महत्त्वाची आहे. आरक्षण तुम्ही नंतर पण लढू शकताय.
नाशिकच्या शिवतीर्थावर एक दिवसीय साखळी उपोषण करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरकारमधील सर्वच मंत्र्यांच्या नावाने उपस्थित सकल मराठा बांधवांनी बोंबाबोंब केली. Star twenty four fast news साठी गौरव पाटील सह तेजश्री उखाडे, नाशिक.